नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती मळा यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही पाण्याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं क करणार आहोत हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर आम्ही दहा तारखेला पाणी लावलं होतं. दहा तारखे दहा तारखेला पाणी लावलं, हे पाच पाच तास पाणी आम्ही लावले आहे. त्यानंतर अठरा तारखेनंतर तीन तीन तास पाणी लावणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दहा दहा तारखेला आम्ही पाणी लावल्यानंतर पाणी हे आम्ही पाच पाच तास दिलं. त्यानंतर अठरा तारखेनंतर आम्ही पाणी हे तीन तीन तास लावून देणार आहोत. मित्रांनो, दहा तारखेला पाणी लावलेलं होतं, तर आज सहा दिवस झालेत. तर तुम्ही बघू शकता झाडाला कशा प्रकारे बारीक डोळे आलेत. मित्रांनो, जे अठरा तारखेला आम्ही पाणी देणार आहोत त्यामध्ये आम्ही कॉम्पोचं ह्युमिक देणार आहोत. हे ह्युमिक दिल्यानंतर डाळिंबा डाळिंबाचे जे रूट असतात योग्य प्रकारे डेव्हलप होत असतात. मित्रांनो, बाग धरल्यानंतर आम्ही जी पहिली फवारणी केली होती ती बोर्ड आणि एकास एक सल्फरची फवारणी केली होती. जे झाडांना आम्ही पहिलं पाणी दिलं होतं त्यामध्ये आम्ही ह्युमिक दिलं नव्हतं, तर पहिलं पाणी दिलं होतं त्यामध्ये आम्ही त्यामध्ये आम्ही ॲव्हिना न्यूट्रोमिक्स असं दिलं होतं, हे दिलं होतं. मित्रांनो, डाळिंबाच्या झाडावरती जे कोरडे काटे आहेत ते आम्ही डाळिंबा झाडावरती जेव्हा पक्की जेव्हा चांगली पत्ती येईल तेव्हा आम्ही ते डाळिंबाचे कोरडे काटे काढणार आहोत. मित्रांनो, आमच्या बागेत थोडंसं आमचं काम बाकी आहे. जे आम्ही सारा यंत्राने जे गोट पाडले आहेत त्याचं काम थोडंसं बा ते व्यवस्थित करणं थोडं बाकी आहे. आणि जी ऊसाची पाचट आणली तेही टाकायचं बाकी आहे. बागेत जी आम्ही पाचट टाकणार आहोत त्याआधी आम्ही बागेची निंदणी करणार आहोत. निंदणी एक पाणी लावल्यानंतर जी निंदणी केली त्यानंतर आम्ही बागेत निंदणी करत नाही, ते ग्रास कटरने आम्ही कापून घेत असतो. मग निंदणी झाल्यानंतर आम्ही बागेत पाचट टाकणार आहोत. आमच्या बागेत जे मर रोगाने जे झाड मे मेलेले होते ते खोडा सगळं आम्ही काढून घेतले आहेत. त्या जागी आम्ही नवीन झाड लावले नाही. आम्ही पाच पाच तास पाणी दिलेलं होतं आणि ज जमिनीची उष्णता जास्त असल्यामुळे ते झाड आम्ही जे मेलेल्या झाडा ठिका झाडाच्या ठिकाणी आम्ही झाड लावले नाहीत. आम्ही तर आम्ही पाच पाच तास पाणी दिलेलं आहे, त्या ठिकाणी जमिनीची उष्णता कमी होईल आणि मग त्या जागी आम्ही झाडे लावणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मा माझ्या आमच्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.